Herle येथे दोन भाच्यांना घेऊन विहिरीत पोहायला गेला असता मामाचा मृत्यू. हातकणंगले तालुक्यातील Herle येथे परगावाहून गवंडी कामासाठी आलेल्या विजय दुलभा गावडे, कर्नाटका येथील देवळी, जिल्हा कारवार येथे राहणारा विजय हा Herle गावामध्ये गवंडी कामाकरता आला होता. त्याने दुपारी तीनच्या सुमारास आपले भाचे आदित्य व वेदांत यांना घेऊन पोहण्यासाठी हवालदार मळ्यातील विहिरीवर पोहण्यासाठी गेला असता पोहून झाल्यानंतर भाच्यांना वर सोडून तो परत पाण्यात गेला. तो परत वर आलाच नाही. हे पाहण्यासाठी त्याचा चुलत भाऊ अभिषेक सीमा गावडे, वय वर्ष चोवीस, हा ते पाहण्यास गेला असता विजय पाण्यात बुडाला आहे असे त्याला समजले. त्याला स्वतःला पोहता येत नसल्याने त्यांनी ही बातमी सर्वांना दिली. त्यानंतर इचलकरंजी येथील जीवन मुक्ती सेवा संस्था यांच्या वतीने रेस्क्यू ऑपरेशन करून हे प्रेत बाहेर काढण्यात आले.
दुर्दैवी घटना घडली. अ, विहिरीत पोहायला गेल्यानंतर माणूस आकस्मिक म्हणजे बुडल्यामुळे पी आय साहेबांनी हातकणंगलेच्या फोन केला आणि तात्काळ आमची इचलकरंजी जीवन मुक्ती सेवा संस्थेची टीम हजर झाली. अ, मग <clears throat> विशाल तमाईचे, अ, क- बप्पा कदम, प्रतीक रापोळ आणि अनिल घोडके. नेहमी अपघातग्रस्तांना किंवा असं संकटाकाळी मदत करणारी संस्था आहे. असंख्य नागरिकांना नम्र विनंती की किमान चांगल्या वेळेला नसताना वाईट वेळेला तर संस्थेला संपर्क करून मदत घ्यावी त्यांची आणि कंटिन्यू मदत चालू राहील. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.